वर आरोप माझ्यावर किंवा भारतीय जनता पार्टीवर आदरणीय बंग साहेबांच्या लोकांनी किंवा बंग साहेबांनी आमच्यावर हस्तक्षेप घेतलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की जवळपास एकाच घरामध्ये 200 लोकांचे नावं आहे, त्याची यादी सुद्धा माझ्याकडे आहे. मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो की मी तुम्हाला आमचे तिथले जे नगरसेवक आहे माननीय, ते तुम्हाला एक एक घर घेऊन त्या घरामध्ये कोण कोण राहतं. हा, याच्यामध्ये फक्त प्रशासकीय बाब हे चुकलं आहे की घर क्रमांक त्यांनी रिपीट केला आहे, पण एक एक माणूस तिथं राहतो याची आपण मला आपल्याला विनंती आहे की एकदाच एक वार दोन तुकडे झालेच पाहिजे. जेव्हा जेव्हा निवडणुका येतात तेव्हा ते डेव्हलपमेंटवर कधीच बोलत नाही, पण कुठंतरी चुकीचं बातमी पसरवणं, फॉल्स अलिगेशन करणं हे होतं. माझ्याकडे ही यादी आहे, त्याच्यावर त्यांचा हस्तक्षेप आहे. तुम्हाला आमचे नगरसेवक जेव्हा आपल्याला जायचं असेल तेव्हा आपण त्यांना मला सांगा, आमचे जे नगरसेवक आहे ते तुम्हाला एक एक घर दाखवतील. दुसरं त्यांचं एलिगेशन आहे की 27 मेघे परिवाराचे लोक तिथं राहतात, बिलकुल राहतात. त्यांनी जे बोललं आहे की तिथं राहत नाही तरी त्यांचे नाव आहे. आमचे परिवारातले 2 कुटुंबाचे घरं मागील 25 ते 30 वर्षापासून या वानाडोंगरी नगर परिषद, तेव्हा जे ग्रामपंचायत होती तेव्हापासून 20-25 वर्षापासून आमचे 2 कुटुंब निलेश मेघे आणि मुकुंद मेघे हे तिथे राहतात. हे त्यांचे परिवारातले लोक आहे. आणि जे आमचे नातेवाईक आहे जे ट्रान्सफर होऊन कधी वर्धेतनं किंवा नागपुरातनं येतात तर त्यांच्याही घरी ते थांबले होते, याचाही सुद्धा आमच्याकडे पुरावा आहे. दुसरं, ते जे एलिगेशन करतात, माझ्याकडे ही जवळपास 26 लोकांची, त्याच्यापैकी 20 लोक हे बंग परिवारातले लोक आहेत. त्यांचा खरा ऍड्रेस काय आहे हे सुद्धा या यादीमध्ये आहे आणि हे खरं आहे की खोटं आहे याची माहिती आपण घेतली पाहिजे. मी आदरणीय बंग साहेबांना पण विनंती करतो, जसं मी जे काही माझ्यावर एलिगेशन्स केले आहेत किंवा पक्षावर केलेले आहे, जसं मी तुम्हाला पुरावे देतो, हे आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या पार्टीच्या नेत्यांनी या 26 नावावर, हे तर कमीत कमी आहे, म्हणजे याच्यावर तुम्ही खोल अभ्यास केला पण नाही आहे, पण 20 नावं हे बंग परिवारातले आहे आणि त्यांच्याच पक्षाचे दुसरे नेते आदरणीय घोडमारे साहेब यांचेही 6 नावं असे आहेत जे मतदारसंघात राहत नाही तरी सुद्धा त्यांचे नाव आहे. हे आपण याची पण चौकशी करा. याचे मी आपल्याला व्हॉट्सअपवर आपल्या आपल्या किंवा आपल्याला प्रिंटआउट पाहिजे असेल तर याची सुद्धा कॉपी देतो. आता इलेक्शन आहे, आम्ही वानाडोंगरी नगर परिषदमध्ये जवळपास मागील 10 वर्षामध्ये 400-500 कोटीच्या पेक्षा जास्ती कामं तिथे केले आहे. पण आता निवडणूक आले आणि त्यांच्याकडे दुसरे मुद्दे नाही, त्यांना आपली हार, त्यांना आपला पराभव हा दिसून आला. त्याच्यामुळे फक्त फॉल्स एलिगेशन करायचं, फॉल्स नेरेटिव्ह जसं आदरणीय राहुल गांधी साहेब करतात त्याच धर्तीवर चालून कुठंतरी लोकांना संभ्रमात टाकायचं आणि हा सगळा उद्योग हा पवार साहेबांच्या पार्टीचे लोक करत आहेत.
कन्फ्युजन निर्माण, मतदारांमध्ये कन्फ्युज करण्या.